चला तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मिसळपाव, झणझणीत अशी मिसळची भाजी. चला तर आपण रेसिपी रेसिपीला स्टार्ट करूया. चला तर पाहूया. चला तर मित्रांनो, आज बनवणार आहोत मिसळपाव. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मी अर्धा पाव मटकी घेतलेली आहे, टमाटर चिरलेले आहे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक. चला तर आधी आपण त्याचे ते भाजून घेणार आहोत. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपण थोडं खोबरं भाजून घेऊ. त्यात तेल टाकू आपण एक पळी. त्यात आपण मस्त हे लाल होईपर्यंत परतून घेऊ खोबरं. आणि सगळं टाकायचं का? कांदा, अद्रक, लसूण सगळं टाकायचं आहे. सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेलात चांगले लाल होईपर्यंत सगळं परतून घ्यायचं. का बोल नको. लाल झालेलं आहे. आपण ते आपण ते काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि मिक्सरमधून त्याचं मिश्रण बारीक करून घेऊ. आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे पहा, मिक्सरमधून काढलेले आहे वाटण, आपण ते काढून घेऊ आता प्लेटमध्ये. तर गॅस ऑन करून आपण तेल टाकणार आहोत एक पळीचा अंदाजे. त्यानंतर आपण मोहरी टाकणार आहोत एक चमचा. मोहरी तडतडू द्यायची, नंतर आपण जिरे टाकणार आहोत.
मोहरी मोहरी तडतडली आहे, आपण त्यात जिरे टाकणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर ही आपली पेस्ट बनवलेली आपण टाकणार आहोत. तर हे पूर्ण मिक्स करून घेऊ आपण त्यात. त्यानंतर आपल्याला थोडे हळद टाकायची आहे, एक चमचा हळद. त्यानंतर लाल तिखट एक चमचा. त्यानंतर कांदा लसूण पेस्ट आणि घरचा मसाला बनवलेला हे पूर्ण एकत्र करायचं. त्याला पूर्ण तेल सुटूस तर आपण ग्रेव्हीला हे होऊ द्यायचं. नंतर आपल्याला पाणी सोडायचं. फुटल्यानंतर हे टाक, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला एक ग्लास जसं आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी याच्यात टाकू शकतो. आणि हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला मटकी टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला उकळी फुटल्यानंतर आपल्याला मटकी टाकायची. उकळी फुटलेली आहे, त्याच्यात आपण मटकी टाकू आणि दहा मिनिटे त्याला चांगलं शिजू देऊ मटकीला. आणि थोडे कोथिंबीर टाकू त्यात आपण, कोथिंबीर पण टाकू. हे पहा, छान उकळी फुटलेली आहे. मस्त अशी तरी झणझणीत मिसळ भाजी झाली आहे, मिसळ पाव भाजी आपल्या शिजलेलं आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ मिसळ. पहा, झालेली आहे आपली झणझणीत मिसळ पाव भाजी. त्यावर आपण थोडी शेव टाकणार आहोत. रेडी आहे आपली मिसळपाव. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माझ्या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर नंतर भेटूया, बाय.